तुरीच्या शेतात आज आपण करतोय तुरीच्या व्हिडिओ. बघा कशी छान तूर आलेली आहे. शेंगा भरणी भरण्याच्या अवस्थेत आहे तूर. जवळजवळ सहा महिन्याचं पीक आहे, खूप लांब पीक. आता शेंगा दाणे भरतायत शेंगामध्ये. फूल कमी झालं आहे आणि अळीचं प्रमाण खूपच कमी आहे. अळी बिलकुल न नसल्यासारखीच आहे. या तुरीवर जवळजवळ तीन दो दोन फवारे झालेले आहेत आणि कपाशीसोबत जे झाले ते वेगळे. कपाशीसोबत पण आम्ही फवारे काढलेले आहेत, त्यामुळे या कपाशीच्या शेतातील तूर चांगली आलेली आहे. बघा, तूर पीक बरंच लांब आहे. जून महिन्यात पेरणी केल्यानंतर डिसेंबरच्या शेवटी शेवटी किंवा जानेवारी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात तयार होईल. जानेवारी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात. सध्या तूर पीक चांगलं आहे, जोमदार आणि भरपूर माल लागलेला आहे. किडीचं प्रमाण खूप कमी आहे आणि आता जवळजवळ ऐंशी टक्के शेंगा भरण्याच्या अवस्थेत आहे. फूल दहा टक्केच राहिलेलं आहे. ऐंशी नव्वद टक्के जवळजवळ शेंगात रूपांतर झालेलं आहे आणि चांगली भरलेली आहे. जोमदार असं शेंग तुरीचे पीक. ही चारू कंपनीची तूर आहे. चारू बघा किती लांब.
ही बाजूची तूर ठिबकवर लावलेली आहे. ठिबकवर पाऊस लावल्यामुळे वाढ खूप झालेली आहे, भरपूर वाढ झालेली आहे. जवळजवळ सात आठ फूट वाढ झालेली आहे. हे तसंही यावर्षी पावसामुळे बरीचशी अवास्तव वाढ झालेली आहे तुरीची, परंतु तूर पीक चांगले आलेले दिसत सध्या. शेंगाच्या दाण्यांची भाजी आता सध्या जोमात चालू आहे लोकांकडे. सोले म्हणतात, शोले, सोले सोले, तुरीचे सोले. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आवाज येतो का कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्याला काही पैसे पडत नाहीत, लागत नाहीत. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. आज शेतात कापूस वेचणी आहे, त्यामुळे शेतात चक्कर झाला. जोमदार तुरीचे पीक बघूया आता. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. आवाज येते का कॉमेंट करा. लाईक करा, लाईक करा व्हिडिओला. सूर्य मावळतीला चाललाय.
कपाशीमध्ये शेंड्या शेंड्यावर आता कैऱ्या लागल्यात. थंडीचा प्रभाव, आमच्याकडे थंडी चांगलीच पडते. जवळजवळ पाच ते सात डिग्री सेल्सिअस तापमान गेलेलं आहे विदर्भात सुद्धा. मांगले सोडले काय?
हो, कोणते हे असून बसले ना.
हम्म.
हे एक एक तास राहिले.
कापूस मोजण्यासाठी काटा, जे आमचे बैल जोडी. नमस्कार, भेटूया अशाच पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा जास्तीत जास्त. नमस्कार, जय महाराष्ट्र.